नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील अलंकारिक शब्द या प्रकरणावर शंभर प्रश्नांचा व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण अलंकारिक शब्द. भयंकर तापट या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता? नरसिंहाचा अवतार. दिलेल्या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखा. पाणक्याचे काम. घागरगडचा सुभा. खालीलपैकी तामिळी भाषेतून मराठीत आलेला शब्द ओळखा. भेंडी. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा. अजानबाहू. अकलेचा खंदक या वाक्प्रचाराचा अर्थ. मूर्ख मनुष्य. बोके संन्यासी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. ढोंगी मनुष्य. कर्णाचठ अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगणारा योग्य पर्याय निवडा. अतिशय उदार. पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. पाप्याचे पितर अत्यंत पापी व्यक्ती. पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. नगद नारायण अत्यंत श्रीमंत व्यक्ती. धन्वंतरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. कुशल वैद्य. चरपटपंजरी या शब्दाचा अर्थ सांगा. निरर्थक बडबड. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही ते ओळखा. रस्ता. खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? पापड. पाताळयंत्री या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ कोणता? कारस्थान करणारा. मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला सर्व टिंबटिंब म्हणतात. मीनाक्षी. अजातशत्रू या शब्दाचा अर्थ काय? ज्यास कोणीही शत्रू नाही असा.
बाहेरून अजिबात डौल न दाखविणारा गुणी मनुष्य या अर्थासाठी योग्य अलंकारिक शब्द कोणता? झाकले माणिक. कराटे या शब्दाचा अर्थ काय आहे? मोकळे हात. पेशवा हा शब्द कोणत्या परकीय भाषेतून मराठीमध्ये प्रचलित झालेला आहे? फारसी. जुन्या रूढी व चालीरीती यांना अनुसरून वागणारा. सनातनी. जमदग्नी या शब्दाचा अर्थ सांगा. अतिशय रागीट मनुष्य. खालील शब्दाचा अर्थ सांगा. जरब. दरारा. गटात न बसणारा पर्याय ओळखा. सर्व रस्ते. साबुदाणा हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? पोर्तुगीज. पुढीलपैकी पारिभाषिक शब्द ओळखून योग्य पर्याय निवडा. चॅटिंग. राक्षसमुखी म्हणजे दक्षिणेकडील भाग. पुढील अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. एरंडाचे गुऱ्हाळ. कंटाळवाणे भाषण. लोक कशाच्या मागे धावतात म्हणून फसतात? मृगजळ. द्रविडी प्राणायाम करणे या वाक्याचा अर्थ. साध्या सरळ बाबींसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे. मूषक हे कोणाचे वाहन आहे? गणेश. बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दाचा अर्थ. तुरुंग. दिगंबर शब्दाचा विग्रह कसा होईल? दिक अधिकांबर. र र गा पा ज खी या सर्व अक्षरांपासून एक अर्थपूर्ण अलंकारिक शब्द बनतो. त्या शब्दाचा नेमका अर्थ कोणता? पारख करता न येणारा मनुष्य. कूपमंडूक या शब्दाचा अलंकारिक शब्द ओळखा. संकुचित वृत्तीचा. खालीलपैकी कोणता शब्द पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करावयाच्या उत्सवासाठी वापरतात? अमृत महोत्सव.
खालील शब्दांसाठी योग्य पर्याय निवडा. जसे बांबू बेट तसे भाकरी चवड. शाश्वत हा शब्द खालील कोणत्या शब्दसमूहाला लागू पडतो? कायम टिकणारे. पेशवा, फडणवीस, कारागीर, दुकान, फिर्याद, मजूर, शिपाई, मैदान, दिवाण, गुन्हेगार, चेहरा, तराजू. वरील शब्द मराठी भाषेमध्ये कोणत्या भाषेतून आलेले आहेत? फारसी. दगडावर केलेले कोरीव काम पुढील अर्थाचा अलंकारिक शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. शिल्प. उदक या शब्दाचा अर्थ काय आहे? पाणी. उंबराचे फूल. दुर्मिळ वस्तू. खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून मराठीत आला आहे? तुरुंग. मु स म द्र न थ ही अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते येईल? न. अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यानुसार चुकीची जोडी कोणती आहे? चंद्रमौळी घर अतिशय श्रीमंत. दीडशहाणा या शब्दाचा अर्थ कोणता? मूर्ख. चामुंडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? भांडखोर स्त्री. कसलीही पारख नसणारा या अर्थासाठी योग्य अलंकारिक शब्द निवडा. गाजरपारखी. बिजागरे, अननस हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? पोर्तुगीज. भाकडकथा या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. निरर्थक गोष्ट. आजन्म या शब्दाचा अर्थ काय आहे? जिवंत असेपर्यंत. कारस्थान करणारा या अर्थाचा खालीलपैकी अलंकारिक शब्द निवडा. पाताळयंत्री.
सागराने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अतिशय चिकाटीने प्रयत्न केले. या वाक्यातील अधोरेखित भागासाठी कोणता अलंकारिक शब्द योग्य आहे? भगीरथ प्रयत्न. शिराळ शेठ या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? ढोंगी माणूस. विजिगीषू या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. जिंकण्याची इच्छा असलेला. अलंकारिक शब्दाचा पर्याय ओळखा. शिवदास काका अगदी म्हातारे झाले आहेत. पिकले पान. गाजरपारखी असणे म्हणजे काय? कसलीच पारख नसणे. पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेल्या शब्दांचा योग्य पर्याय निवडा. परात, घमेले, टिकाव, पिस्तूल. आमचे रामूकाका म्हणजे काय? अगदी नवकोट नारायणच. या वाक्यातील नवकोट नारायण या शब्दाचा अर्थ काय? खूप श्रीमंत. बटाटा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पोर्तुगीज. आकाशात वावरणारे काय असतात? नभचर. वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द लिहा. अपार धनसंपत्ती असणारा. नवकोट नारायण. तुकाराम बुवांची मेख या शब्दसंबंधाचा अर्थ काय? अनाकलनीय व गूढतापूर्ण गोष्ट. जरा म्हणजे म्हातारपण. कोल्हेकुई या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. निरर्थक बडबड. खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला नाही? मराठी. माधव वर्गातील मित्रांमध्ये सतत भांडण लावून देत असे, त्यामुळे मित्र त्याला काय म्हणत? हे वाक्य अर्थानुसार पूर्ण होण्यासाठी कोणत्या अलंकारिक शब्दाचा अर्थ येईल? कळीचा नारद. अंमलबजावणी हा शब्द खालीलपैकी कोणत्या दोन भाषा मिळून बनला आहे?
फारशी मराठी. पुढे दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. बाजार बुणगे. कामाशिवाय जमलेली माणसे. मारुतीची शेपूट या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? लांबत जाणारे काम. अत्यंत भोळा मनुष्य या अर्थाचा अलंकारिक शब्द निवडा. नंदीबैल. मारुतीचे शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? लांबत जाणारे काम. पेरू, साबुदाणा, पाव हे शब्द कोणत्या भाषेतून आले आहेत? पोर्तुगीज. खालीलपैकी कोणते नक्षत्र नाही? स्वरा. खालीलपैकी पौष महिन्यात येणारा सण कोणता? मकर संक्रांत. अरण्यरुदन या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? निष्फळ, व्यर्थ. खाली काही महत्त्वाचे शब्द दिले आहेत, त्याचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. कायदेशीर. वैध. हुकमी एक्का या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. खात्रीलायक साधन. तोफ, किल्ला, समशेर या शब्द कोणत्या भाषेतून आले आहेत? फारसी. रूढाचार्य या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. प्रौढी मिरवणारा मनुष्य. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत. खालीलपैकी देशी शब्द ओळखा. घोडा. विधान एक. चांदण्या रात्रीच्या पंधरवाड्याला शुक्ल पक्ष म्हणतात. विधान दोन. अंधाऱ्या रात्रीच्या पंधरवाड्याला कृष्ण पक्ष म्हणतात. विधान एक व विधान दोन हे दोन्ही बरोबर आहेत. मर्त्य या शब्दाचा अर्थ काय आहे? मृत.
पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. चिखलात जन्मलेला. अकलेचा कांदा या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणते? मूर्ख. खालील म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? लंकेची पार्वती. अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री. खालीलपैकी अलंकारिक शब्दाचे अर्थ ओळखून जोड्या लावा. उत्तर ऑप्शन सी क, अ, ड, ब. एक उंबराचे फूल. क दुर्मिळ वस्तू. दोन चरपटपंजरी. अ निरर्थक बडबड. तीन मेषपात्र. ड बावळट. चार अकलेचा कांदा. ब मूर्ख माणूस. खालीलपैकी अलंकारिक शब्द नसलेला पर्यायी शब्द निवडा. सांत्वना. बोके संन्यासी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. ढोंगी मनुष्य. शंभू या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? धडधाकट पण निर्बुद्ध व्यक्ती. कायम लक्षात ठेवण्याजोग्या क्षणाला टिंबटिंब क्षण म्हणतात. संस्मरणीय. अनुरक्ता या शब्दाचा अर्थ? प्रेमात पडलेली. योग्य जोडी ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अभाव, ज्याची कमतरता भासणे. चौदावे रत्न दाखविणे म्हणजे काय? मार देणे. कोल्हा काकडीला राजी. क्षुद्र मनुष्य थोड्याशा मोबदल्यात खुश राहतो. वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द भरा. सतत भटकंती करत राहणारा म्हणजे? पिंपळावरचा मुंजा. तंबाखू हा शब्द मूळ कोणत्या भाषेतील आहे? पोर्तुगीज. रक्षणाची काळजी वाहणे. योगक्षेम चालविणे. अष्टपैलू या शब्दाचा अर्थ कोणता? सर्व गुण संपन्न. रस ओळखा. गर्जा जयजयकार, क्रांतीचा गर्जा जयजयकार. वीर.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.